नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 16 जुलै 2025. मी आलेलो आहे नाशिक मार्केटमध्ये. आपण कव्हर करणार आहोत कोथिंबीरचे बाजारभाव. कोथिंबीरची आवक झालेली आहे, इथे बघू शकतो बऱ्यापैकी. दादा, काय भाव गेली?
844.
800 कमी झाला भाव हं?
44.
शेकडाला 844 रुपये गेलेले ना. कोणती व्हरायटी आहे? अशोका. 844. काय कारण हो कमी होण्याचं? पाऊस?
काय पावसामुळे का काय ते आता काय सांगणार.
844 भाव गेलेला आहे. अशोका व्हरायटी. हां, हा काय भाव गेला?
500.
500 रुपये. 500 रुपये म्हणजे 5 रुपये जुडी. हां हां, कोणती व्हरायटी?
अशोका.
अशोका. 5 रुपये जोडी गेलेली आहे. भाव कमी झालेला आहे आज. माऊली, काय भाव गेली हो? 12.5 म्हणजे 1250 रुपये गेले ना. 1250 रुपये. कोणती व्हरायटी आहे? व्हरायटी काही सांगता येत नाही दादांना. 1250. काय भाव गेली दादा? 12.5. ही देखील 12.5 रुपये गेलेली आहे. 1250 शेकडा. हे होते कोथिंबीरचे बाजारभाव आजचे. तुम्हाला लक्षात आले असेल थोडेफार. त्या भागाचे पण आपण कव्हर करणार आहोत थोडेसे. मेथी आपण कव्हर करणार आहोत. मेथीचा पण भाव आज. दादा, काय भाव गेली? 2200 रुपये हा शेकडा. 2200 रुपये शेकडा मेथी, म्हणजे 22 रुपयाला एक जोडी. हां हां, जोडी गेलेली आहे. भाव काय गेला? 12.5च गेलेली. 1250 रुपये कोथिंबीर.
ठीक आहे, 1730.
ही गेलेली आहे 1730. कोणती व्हरायटी? खूप जबरदस्त आहे है ना? मस्त कोरडा माल आहे.
भाव नाही ना.
हो, भाव नाही.
मला सांगा, 2 महिने आणि 70 रुपयाने म्हणजे ते आणायला परवडते?
खरं खरंच. 1730 म्हणजे 17 रुपयाला, 17 रुपयाला.
किलोमीटर आलो आम्ही.
100 किलोमीटर.
मग.
कोणतं गाव?
लासलगाव.
अरे बाप, 1730, 17 रुपयाला जोडी गेलेली आहे. भाव कमी आहे आज. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.